प्रमाणात जास्तीत जास्त झाले त्या धर्तीवर आता 17 तारखेला आंदोलन होतं. नेमकं काय काय झालं? आता काय मिटिंग झाली? नेमकं काय अधिकारी काय आश्वासन दिलं?
मिटिंगला मी उपस्थित नव्हतो. बाबाजी शेठ आंदोलनाचे नेतृत्व करत होते. त्यांची पोलीस स्टेशनला काय अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग झाली त्याचा गोषवारा मला माहीत नाही. परवाच्या मिटिंगला मी होतो तेव्हा एक NHIच्या लोकांनी आम्हाला एक पत्र दिलंय. त्या पत्राचा आता मी उल्लेख केला की त्याच्यामध्ये जवळजवळ 8 अंडरपास त्यांनी मंजूर केले. त्यामध्ये नंदी चौकातला एक अंडरपास आहे, आपल्या कळंब बायपासची सुरुवात म्हणजे एकलहऱ्याचा हा चौक आहे जो मौतचा कुवा म्हणून फेमस झाला आहे. इथं तो अंडरपास एक त्यांनी प्रस्तावित केला आहे आणि ब्लॅक स्पॉट म्हणून पोलिसांनी ऑलरेडी घोषित केलेला आहे. आणि हा अपघात होण्याच्या आधीच ते पत्र दिलेलं आहे. त्याचा आताच्या
आंदोलन ढूस व्हावं किंवा आंदोलन चिरडून टाकण्याकरता किंवा नाही न होऊ म्हणून हा प्रशासनाचा डाव आहे.
प्रशासनाचा डाव बांधता येणार नाही, कारण त्यांनी 5व्या महिन्यात पत्र दिलंय. फक्त त्यांनी ते पत्र आता ओपन करून आम्हाला बाबा दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय की आम्ही त्या अंडरपास संदर्भात काहीतरी भूमिका घेतो. परंतु मी
मग इथं अधिकारी का नाही आले या चौकामध्ये? अधिकारी का नाही?
मग अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन ते निवेदन द्यायला पाहिजे होतं. पाहूया आपण अजूनही आंदोलन. आता बाबा शेटनी सांगितलंय की सध्या तात्पुरतं स्थगित केलंय. त्यांनी आता वर प्रस्ताव पाठवलाय तर मग आता एक त्यांना थोडा वेळ देऊ, त्याच्यावर त्यांचं काय उत्तर येतंय परत एकदा त्या प्रशासनाबरोबर मिटिंग घेऊ. नाहीतर लोकप्रतिनिधी, प्रशासन, स्थानिक इथं आंदोलक या सगळ्यांची एक मिटिंग होणं गरजेचं आहे, ती भविष्यात घेऊ. आणि जर नाही झालं तर शेवटी कोर्टात जावं लागेल.
अपघात झाल्यानंतर आंबेगाव तालुका, जुन्नर तालुक्यात एक उद्रेक झाला होता जनतेमध्ये, सर्वसामान्यामध्ये. सर्वसामान्यातून हे जन आंदोलन उभं राहणार होतं, परंतु काही मंडळींनी NHAIच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये मिटिंग घेऊन त्या लोकांना समजावून सांगितलं, त्यांचं लेखी घेतलं आणि तुमचं 17 तारखेचं आंदोलन हे रद्द करण्याचे चाल आहे.
की आता मी मिटिंगला नसल्यामुळं मला डिटेल सांगता येणार नाही. मी आता इथं डायरेक्ट आलो आणि बाबाजी शेटन ते मिटिंगला होते, त्यांनी सगळं त्याबद्दलचा उहापोह केलेला आहे. आणि त्यांनी जे पत्र दिलंय त्या पत्रात तर तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे की बुवा इथे अंडरपास त्यांनी प्रस्तावित केलाय. आता ते जर असं म्हणताय तर आपण त्यांच्यावर पूर्ण अविश्वास दाखवू शकत नाही. पण जर त्यांनी आता काहीतरी दोन पावलं चालले तर त्यांना थोडा वेळ द्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
कोण दुसरा राहणे उन्हाळा नाही राजाने. चला.
भूमिका आहे तुमची? इथं तुम्ही ग्रामस्थ गोळा झालेत, शिंदेवाडी, माळुंगे, एकलहरे, कळंब.
10 दिवसापूर्वी या ठिकाणी जो अपघात झाला होता, माळुंगे पडवळ गावातील, आमच्याच गावातील रुपाली पडवळ आणि अक्षय पडवळ त्यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. आणि या अपघातामध्ये वाहन चालकाच्या दोषीपेक्षा हायवेवाल्यांच्या काही चुका आहे, हायवे डिपार्टमेंटच्या काही चुका आहे, त्या आम्ही दुसऱ्या दिवशी शनिवारी या ठिकाणी रस्ता रोको करून त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि आम्ही त्या मागण्या केल्या. या ठिकाणी गतिरोधक असतील, या ठिकाणी ते पट्टे असतील, सर्व्हिस रस्ते असतील, किंवा या ठिकाणी लाईट असेल, सिग्नल यंत्रणा असेल, सर्व्हिस रस्ते मुक्त करावे, ही मागणी आम्ही प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेली. आणि या मागणीमध्ये आम्ही सांगितलेली ही मागणी पूर्ण नाही झाली तर 17 तारखेला आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्काजाम करून आंदोलन करू. त्याप्रमाणे 2 ते 3 वेळा हायवेच्या अधिकाऱ्यांशी या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला मिटिंग झाली. त्या मिटिंगसाठी एकलहरे गावचे ग्रामस्थ म्हणून अमोल शेलार उपस्थित होते, बाकीची मंडळी उपस्थित होती. तर त्या ठिकाणी आम्हाला जे लेखीपत्र त्यांनी देण्यात आलं, त्या लेखीपत्रामध्ये आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये या ठिकाणचे गतिरोधक असतील, सर्व्हिस रस्ता असेल, सिग्नल यंत्रणा असेल, झाडांची कटिंग असेल, ही पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि त्याचं लेखीपत्र दिलं आहे आणि आपण मागं पाहतोय तर ही पूर्ण बी केलेली आहे. आणि राहिला प्रश्न या ठिकाणी अंडरपासचा विषय, तर अंडरपासचं एक मंजुरीचा प्रस्तावाचं जो प्रस्ताव त्यांनी या ठिकाणी कळंब बायपास स्टार्ट जंक्शन या ठिकाणी हाय प्रायोरिटीमध्ये 40 करोडचा या ठिकाणी दिलेला आहे, हा आपण पाहू शकतो. आणि पोलिसांनी हा ब्लॅक स्पॉट घोषित केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांना 1 वर्षाची मुदत दिलेली आहे, कारण सरकारी कामांसाठी काही प्रोसिजर लागतात, टेंडर निविदा या गोष्टी असतात. तर वर्षामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे तर तो पूर्ण करून घेऊन पत्र दिलेलं आहे. तर ही लढाई इथे संपलेली नाही, परंतु वर्षानंतर याची काहीच प्रोसिजर आली नाही तर आम्ही पूर्ण ताकदीनिशी कोणत्याही डिपार्टमेंटचं या ठिकाणी ऐकणार नाही आणि या ठिकाणी उतरू. आणि हा जो अंडरपास प्रस्ताव आहे तर मी इथलचे लोकप्रतिनिधी म्हणून या विभागाचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि या विभागाचे माजी खासदार म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाही विनंती करतो की ह्या गोष्टीचा आपण पाठपुरावा करून आमच्या जनसामान्यांसोबत उभं राहू. या ठिकाणी पाठपुरावा करून या ठिकाणी अंडरपास हा गरजेचा आहे आणि हा कसा काय पूर्ण करून घेता येईल, कोणत्या सिस्टीमनी पूर्ण करून घेता येईल, हा पूर्ण करून घ्यावा ही विनंती करतो. परंतु हा नाही झाला तर आम्ही वर्षभरात या ठिकाणी पुन्हा रस्त्यावर उतरू, असं या ठिकाणी म्हाळुंगे पडवळचे ग्रामस्थ, कळंब विठ्ठलवाडी, नांदूर टाकेवाडी आणि हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उतरले जातील. धन्यवाद.
17 तारखेला तुमचं आंदोलन होणार होतं रास्ता रोको, त्याचं काय मग आता?
17 तारखेला ही पत्र भेटल्यानंतर, ही कामं झाल्यानंतर आणि अंडरपासचं पत्र भेटल्यानंतर हे आंदोलन आम्ही 17 तारखेचं स्थगित केलेलं आहे. हे आम्ही जनतेला आव्हान करतो, ग्रामस्थांना आव्हान करतो का ही मिटिंग सगळ्यांसमवेत 100 लोकांमध्ये मंचर पोलीस स्टेशनचे अधिकारी प्लस हायवेचे अधिकारी प्लस पडवळ कुटुंबियांचे सर्व नातेवाईक यांच्या समोर झालेली मिटिंग आहे. आणि ह्या मिटिंगमध्ये जे आहे कामं मार्गी लागली, जे आश्वासनं झाल्यात, याची पत्र भेटल्यात काय, त्यानुसार आम्ही या 17 तारखेचं आंदोलन आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी थांबवत आहे.
अमोलराव, खासदार आता तुमच्याच गटाचे, तुमची जबाबदारी वाढलेली आहे या पत्रामुळं, आता तुमची भूमिका काय आहे?
नक्कीच खासदार आमच्या गटाचे आहेत. खासदारांशी आमचा या बाबतीत संपर्कही झालेला आहे. दुर्दैव असं की ही घटना घडायच्या आधीच हा अंडरपासचा प्रस्ताव हा दिल्लीला गेला होता. दुर्दैवाने ही घटना घडल्यामुळं या गोष्टीला मोठ्या प्रमाणावर चालना मिळाली आणि जी सरकारी यंत्रणा आहे जी आजपर्यंत काम करत नव्हती ती काम करायला लागली आणि त्यांनी बाकीच्या मागण्या जे की वर्षानुवर्षे जे सर्व्हिस रोड आपण बघताय जे आहे त्या सद्यस्थितीत होते ते अवघ्या काही दिवसात झाले आणि ह्या स्थानिक लोकांच्या दबावापुढं हे प्रशासन झुकलं आणि निश्चितच खासदार हे आमच्या गटाचे आहेत. मी जबाबदारीने आपल्याला या शब्द देतो आपल्यासमोर की हे काम मी खासदारांकडनं कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करून घेईल. एक वर्षाच्या आत अंडरपासच्या प्रस्तावाला मंजुरी नाही मिळाली तर मी माझ्या पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा देईन.
आज इथं ग्रामस्थ जमा झाले होते, कळंब, एकलहरे, शिंदेवाडी, माळुंगे, विठ्ठलवाडी, नांदूर. काय भूमिका होती आज इथं ग्रामस्थांची?
आज बाबाजी चासकर आंदोलन करणार होते, पण NHI आणि पोलीस स्टेशन दोन्हींनी पोलीस स्टेशनला एक मिटिंग लावली आणि तिथं त्यांचं ह्या आंदोलनाबद्दल त्यांची चर्चा झाली आणि आंदोलन त्यांच्यात स्थगिती आली. त्याच्याबद्दल मला माहीत नाही कारण मी पोलीस स्टेशनला नव्हतो. तर इथे जो काय अपघात झाला, आता मी आज आणि खासदार साहेबांच्या ऑफिसशी बोलणं झालं का इथं अंडरपास आहे का ओव्हरब्रिज आहे, तर त्यांनी सांगितलं इथं अंडरपास पास आहे, फायनल स्टेजला आहे आणि त्याचं अप्रुव्हल दिलेलं आहे, फायनल स्टेजला आहे ते, त्यामुळे ते लवकर मंजूर होऊन ते काम चालू होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
आता खासदार तुमच्या गटाचे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे सचिव आहे, तर आता तुम्हाला या कामासाठी चांगला पाठपुरावा करावा लागणार आहे.
नाही नाही, पाठपुरावा खासदार साहेबांनी केलेलाच आहे. तो पास आहे, मी सांगतो फायनल स्टेजला आहे, अप्रुव्हल पास झालेलं आहे, ते फायनल स्टेजला आहे, ते आता क्लिअर लवकरात लवकर ते काम चालू होईल.
पण स्थानिक नेतृत्वाची तर अडचण येते का तुम्हाला, जाणवते का असं काही बाबा स्थानिक नेतृत्व नवीन नेतृत्व तयार व्हायला एक आडकाठी टाकतंय असं काहीतरी?
नाही ना, असं काही नाही वाटत. असं स्थानिक नेतृत्व नवीन नेतृत्व तयार व्हायला अडचणी होते असं काही नाही आहे. ऑलरेडी नेतृत्व सगळी तयारच होत आलेली आहेत, असं काही नाही. नवीन नवीन नेतृत्व तयारच होतं, एका मागून गेलं का नवीन एक तयारच होत असतं.
पण मग आता हे इथला म्हणले तिकडे नंदी चौकात नेलेला आहे असा काहीतरी विषय झालेला आहे.
नाही, हे चुकीचंच काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. नंदी चौकातला पास असेल कदाचित, इथला पासच आहे. आता मी विचारणा करून मग तुमच्याशी समोर बोलतो आणि लवकरात लवकर ते खासदार साहेब तिथल्या कामाला स्टार्ट करतील.